Beed जिल्ह्यातील सहा मतदारसंघापैकी तीन मतदारसंघामध्ये महायुतीचे जे तीन उमेदवार आहेत ते अतिशय प्रचंड मतांनी विजय होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. कोणते उमेदवार आहेत तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. Beed जिल्ह्यातील सहा मतदारसंघापैकी तीन मतदारसंघ आहेत जे की परळी, गेवराई आणि आष्टी. ह्या तीन मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार जे आहेत ते अतिशय प्रचंड मतांनी विजय होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. सर्वप्रथम मतदारसंघ येत आहे तो म्हणजे परळी. परळी मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे हे महायुतीचे उमेदवार असून ते अजित पवार गटाकडून ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. ते जवळपास एक लाख अडतीस हजार एकशे एक्केचाळीस मताच्या आघाडीवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर दुसरा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे गेवराई. गेवराई मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार असलेले विजयसिंह पंडित हे अजित पवार गटाकडून ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. विजयसिंह पंडित हे बेचाळीस हजार तीनशे तेहतीस मतांनी विजय देखील झालेले आहेत. तर तिसरे उमेदवार आहेत ते म्हणजे आष्टी मतदारसंघामध्ये महायुतीचे भाजपचे उमेदवार असलेले सुरेश धस. सुरेश धस हे एकसष्ट हजार सहाशे पन्नास मताच्या आघाडीवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. Beed जिल्ह्यातील आष्टी, गेवराई आणि परळी ह्या तीन मतदारसंघामध्ये हे जे तीन महायुतीचे उमेदवार आहेत ते अतिशय प्रचंड मताधिक्याने विजय होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. विक्रमी मते त्यांच्या बाजूने पडल्याचे पाहण्यास मिळत असून जवळपास धनंजय मुंडे एक लाख अडतीस हजार एकशे एक्केचाळीस मतांनी विजय होणार असल्याचं देखील समोर येत आहे. तर विजयसिंह पंडित हे बेचाळीस हजार तीनशे तेहतीस मतांनी विजय झालेले आहेत. तर सुरेश धस यांचा देखील विजय आता निश्चित झाला असून सुरेश धस देखील एकसष्ट हजार सहाशे पन्नास मताधिक्यपेक्षा अधिक म अधिक मताने विजय होणार असल्याची आता माहिती समोर येत आहे. Beed जिल्ह्यातील म सहाही मतदारसंघाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.